गडहिंग्लज येथील आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेने आज साखर आयुक्तांना एक निवेदन दिलेलं आहे. विशेष सभेची मागणी ही कर्मचारी संघटनेने केलेली आहे. विशेष सभेमध्ये कोणकोणते विषय असणार आहेत याची चर्चा आपण कामगार नेते शिवाजीराव खोत यांच्याशी करणार आहोत. तर तुम्ही आज साखर आयुक्तांना निवेदन दिलेलं आहात, विशेष सभेची मागणी केली, कोणते विषय प्रामुख्याने घ्यावेत या निवेदनातून मागणी केला आहे?
तीन चार गळीत हंगाम गडहिंग्लज साखर कारखान्याचे कारखान्याच्या प्रशासन आणि राजकीय आणि सामाजिक परिस्थितीमुळं, आर्थिक परिस्थितीमुळं थांबले. गडहिंग्लज तालुक्यातील दहा लाख उत्पादक ऊस उत्पादक सभासद आज दारोदारी फिरायला लागला. पाचशे रुपयेपासून तीन हजार रुपयेपर्यंत एका ट्रिपला पैसे देऊन वर्षाला कोट्यावधी रुपये फडकरी तोडून घेऊन जायला लागले. सहाशे कामगार रस्त्यावर बसले, तीन वर्षे बसले. जवळजवळ एकाहत्तर कोटी रुपये त्यांचे देणं कारखाना आणि ब्रिक्स कंपनीकडे तसेच पेंडिंग पडून राहिले. गडहिंग्लजमध्ये कारखान्यामध्ये आता हजार असणारे कामगार एक हजार सातशे जवळजवळ कामगार आज त्या ठिकाणी गेले पाच सहा महिने बसून आहेत. दरवाजा बंद केला आहे, लाईट पाणी सगळं बंद. दीड लाख टन ऊस जवळजवळ साखर जवळजवळ गोडाऊनमध्ये अडकून बसली, पाण्यात भिजत. तीन वर्षाचा पगार नाही, त्यांचे संसार उद्ध्वस्त. पंचवीस हजार सभासदांचं ऊस गरीब नाही, त्यांच्या संसारात आर्थिक अडचण. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये पन्नास वर्षापूर्वीचा संपूर्ण गंजून गेलेला ती इमारत कारखान्याची, पन्नास वर्षापूर्वीची गंजून गेलेली मशिनरी, दीडशे जवळजवळ कर्मचाऱ्यांच्यासाठी निवासांची बंगले बांधलेली, ती धुळदाण लागून चालले, पडून चालले, तिथं कोण जात नाही. ह्या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या कारखान्याला नवीन ऊर्जित अवस्था आणतो अशा पद्धतीचे मोठे मोठे जरा शब्द सर्वसामान्य समाजासमोर टाकले गेले. आणि परत एक हाती माझ्या हाती कारभार घेऊन हा कारखाना मी उभं करतो, अडीचशे कोटी रुपये केडीसी बँकेतून कर्ज आम्ही देतो असं मुश्रीफ साहेबांनी सांगितलं. एक मुखानं गडहिंग्लज तालुक्यातल्या जनतेनं मी सांगत होतो, सर्वसामान्य कामगारांचं मी पॅनल त्या ठिकाणी उभा केलं. साधे साधे लोक आम्ही उभा राहिलो तरी सात हजार सभासद आम्हाला मिळाले. सात हजार सभासदांनी मतदान केलं, दहा हजार सभासद त्यांना मतदान केलं, एका विश्वासानं सभासदांनी निवडून दिलं. दोन वर्षे व्हायला नाहीत, आज भ्रष्टाचाराचे आकडे त्याच संचालकांच्या तोंडातून बाहेर पडायला लागले. कोण म्हणते पंधरा कोटी रुपये शापूरकरनी काढले, किंवा कोण म्हणतोय दहा कोटी काढले. कार केडीसी बँकेतनं कर्ज आणलं पंचावन्न कोटीचं आणि चेअरमन आणि संचालक मंडळाने हाणले पंधरा कोटी रुपये. या सगळ्या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य सभासदाला ही माहिती झाली पाहिजे, मिळाली पाहिजे. तीन वर्ष हंगाम थांबला तरी कुठला सभासद त्या ठिकाणी कारखान्यापर्यंत जात नाही. या राजकीय बांधणीमध्ये अडकून बसल्यामुळं अशा प्रकारच्या संस्था संपायला लागल्यात. हे कुठंतरी जनतेच्या समोर यावं. कर्मचाऱ्यांचे नरड्याचं पाय पड शंभर दीडशे कामगार मरून गेलेत, त्यांच्या नरड्यावर पाय फास लागलाय तो निघावा. आता कामावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गळ्याला पडलेला फास तो निघावा. शेतकरी सभासदांना दहा लाख नसू द्यात पण निदान चार साडेचार लाख टन तरी क्रशिंग व्हावं, त्या ठिकाणी गाळप व्हावं, अशा पद्धतीची भूमिका मित्र त्या ठिकाणी आम्ही मांडावी. आणि ही जनतेसमोर आणि सभासदांच्या बरोबर जर यायची असेल तर जनरल सभेशिवाय दुसरा पर्याय नाही. जनरल सभा बोलवण्याचा अधिकार चेअरमन व संचालक मंडळाला आहे, ते बोलवणार नाहीत. ही खास विशेष सभा प्रादेशिक सहसंचालक आपल्या अधिकारामध्ये तुम्ही बोलवून ह्या सगळ्या भ्रष्टाचाराची जी चौकशी आता आपल्यापर्यंत लेखा परीक्षणाची झाली ती सगळी परिस्थिती एक श्वेतपत्रिका काढून तुम्ही ह्या ठिकाणी जनरल सभेला सभासदांच्या समोर ठेवावी, अशा प्रकारची विनंती आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी निवेदन देऊन आम्ही सगळ्यांनी केले.
संचालक मंडळ बरखास्त करावं, प्रशासक आणावा आणि कारखाना सक्षम चालवावा, पत्रकार परिषदेदरम्यान तुम्ही मागणी केली.
गडहिंग्लज कारखाना आज ज्या परिस्थितीमध्ये पन्नास वर्षानंतर आहे, मी फार पाठीमागचं जनतेला आणि सभासदांना आज सांगत बसत नाही, योग्य वेळी निश्चितपणे मी आपल्या समोर सांगेन. आज घटकेला तुमच्या आणि माझ्यासमोर गरज असेल तर चार हंगाम बंद आहेत काय तीन हंगाम बंद आहेत, येणारा समोरचा हंगाम सगळ्या आजूबाजूचे पंधरा वीस कारखाने तयार आहेत, तोडणी वडणी जोडणी मशिनरी फुलं अजून काय सगळ्या पूजा सगळं तयार आहे सगळ्या कारखान्यांचे. एकमेव साखर कारखाना तुमचा आणि माझा त्या ठिकाणी शांत एक स्मशानासारख्या अवस्थेमध्ये तो कारखाना त्या ठिकाणी उभा आहे. चेअरमनांचा पत्ता नाही, संचालकांचा पत्ता नाही. पत्रकार परिषद घ्यायचीच होती संचालकांना तर कारखान्यावर घ्यायला पाहिजे होती, गडहिंग्लजच्या रेस्ट हाऊसवर कशासाठी? काय कारण नव्हतं. ह्या ठिकाणी साठ ताटाचं जेवण दोन महिन्यापूर्वी करत होता चेअरमनसह, तोपर्यंत तुम्हाला चेअरमन चांगले होते. दोन दीपावळ्या खाल्या प्रकाशरावजी चव्हाण मित्रा, दोन दीपावली तुन आणि सतीश पाटलां खालासच की. आणि मग आत्ता एकदम आठ दिवसात डॉक्टर शापूरकर नको झाला, हे चूक आहे. जनता गडहिंग्लजमधलं ओळखत नाही, सभासदांना कळत नाही असं तुम्ही समजायचं कारण नाही. आज दोन हजार चौदाला जसं स्वर्गीय शिंदेना तुम्ही अपमानित करून त्यावेळी सगळं बरोबर राहून सुद्धा वीस वर्ष त्यांना बाजूला काढला, तीच भूमिका डॉक्टर शापूरकरांच्या बाबत तुम्ही घे घ्यायचे आज दिसले. तुम्हाला स्वप्न पडालेत प्रकाशराव. म्हणून मुश्रीफ साहेबांना मी विनंती अशासाठी केली कारखाना बरखास्त करा म्हणून, की आज या वेळचा कळीत हंगामा जर चालू व्हायचा असेल तर ह्या संचालक मंडळामध्ये मानसिक एकत्रितपणा राहिलेला नाही, विसंगतपणा तयार झालाय, भ्रष्टाचार खाऊन ही तयार झाली सवय झाली या लोकांना भ्रष्टाचाराची. माझी विनंती आहे साहेब तुम्हाला, हे संचालक मंडळ बरखास्त करा, एक अतिशय कार्यक्षम असा प्रशासक त्या ठिकाणी नेमा. परत एकदा केडीसी बँकेकडनं पाच पंचवीस कोटी लागले तर द्या. आणि येता काळी येता गळीत हंगाम तुम्ही हा साहेब स्वतः लक्ष घालून पूर्ण करावा, ही माझी या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. काल सहा संचालकांनी राजीनामा दिल्याचं मी वाचलं.
सगळ्यात मोठा विनोद गेल्या पन्नास वर्षातला, प्रकाश चव्हाण आणि सतीश पाटील राजीनामा देतात, बाकीचे देतील, ती सरळ लोक आहेत बाकीचे सगळे, पण ही दोघे जण तसं सहजासहजी राजीनामा देणार नाहीत. त्यात सुद्धा आणि परत जनतेसमोर डाव, जसा दोन हजार चौदाला डाव, गेली वीस वर्ष हे असेच डाव खेळत असतोय माझा दोस्त. आता जोडील आणि सतीश पाटील आहे त्याच्या. खरं वास्तविक विचार केला पाहिजे, तुम्ही एवढं प्रामाणिक असाल, गडहिंग्लज कारखान्याच्या पहिला सुद्धा तुम्ही हात लावला नाही असं तुम्हाला जर वाटत असेल तर हे एक राजीनामे तुम्ही खरं वास्तविक सहसंचालक कोल्हापूर, गडहिंग्लज कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर किंवा गडहिंग्लज साखर कारखान्याचे चेअरमन यांच्या नावानं देऊन स्वतः द्यायला पाहिजे होता. परत एकदा मुश्रीफ साहेबांना त्याच्यामध्ये अडकायची काही कारण नव्हतं. ह्याच्याही अगोदर मी मुश्रीफ साहेबांना सांगितले, साहेब ही फुटकी भांडी बरोबर बाळगू नका, हे भ्रष्टाचारी आहेत, हे फंद फितुरे आहेत, हे विश्वासघातकी आहेत, हे अशा पद्धतीने भ्रष्टाचाराच्या सवयी यांना लागले, त्यांच्या तोंडांना रक्त लागलेत, कामगारांच्या मानेवर पाय देऊन, कारखान्याच्या नरडीवर पाय देऊन, संस्थेच्या नरडीवर पाय देऊन पैसा कसा काढायचा हे तोंडाला यांच्या रक्त लागले. साहेब त्यांना हाकलून द्या, बरखास्त करा तो कारखाना, आणि खरोखर सच्चेपणानं असाल तर द्या जाऊन जिथे योग्य ठिकाणी तुम्ही राजीनामा आणि मग जनतेच्या समोर या. तीनशे कोटी उद्या घेऊन येऊ देत डॉक्टर शापूरकर, सगळ्यात पहिला जे सात संचालक तिथं असतील, पहिला असतील तिच्या दारात. मला माहिती आहे, सवयी माहिती आहे मला माझ्या दोस्ताची. त्यामुळं गडहिंग्लजमधल्या जनतेला खोळं करण्याचं काही अक्कल नाही किंवा त्यांना कळत नाही असं समजून घेण्याची भूमिका जर चव्हाण साहेब आणि तुझे सहकारी संचालक म्हणत असतील तर माझा जाहीर आरोप आहे, तुम्ही सगळे चेअरमन डॉक्टर सकट एक चार दोन संचालक जर सोडले तर सगळे लोक ह्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहे. हा कारखाना बुडवण्यामध्ये तुम्ही सामील आहे, कर्मचाऱ्यांना संपवण्यामध्ये तुम्ही सामील आहे, आज हजर असणाऱ्या कामा कामगारांच्या नरड्यावर पाय ठेवण्यामध्ये तुम्ही सामील आहे. एक किलो साखर पंचवीस हजार सभासदांना एक किलो साखर तुम्ही देऊ शकला नाही. दीड लाख टन आज ऊस साखर त्या ठिकाणी आज गोडाऊनमध्ये पडलंय. एक किलो साखर तुम्हाला द्यायची दानत नाही तुमच्याजवळ. आज सुद्धा तुमच्या घराला ड्रायव्हर, तुमच्याकडे गाड्या, तुमच्याकडं लग्न कारभाराडी, पुन्हा मुंबई फिरणं, हे सगळं आम्ही डोळ्यानं बघत असतोय. कुठले ड्रायव्हर कुठं जातात, काय चालू असतंय सगळं आम्हाला माहिती आहे. योग्य वेळी ते जनतेसमोर येईल. पण कामगारांचा प्रश्न मी मगाशी आपल्यासमोर मांडला त्याप्रमाणे सुरू जर आपण पूर्ण केला साहेब, रात्रीचा दिवस तुमच्यासाठी, तुमच्या प्रचारासाठी, तुम्ही परत आमदार झाला पाहिजे म्हणून अशा पद्धतीची या पद्धतीने काम करायची जबाबदारी अंगावर शिवाजीराव खोत म्हणून मी घेतो. कुठल्या पद्धतीने तुमच्या दोन निवडणुका मी लढवल्यात हे तुम्ही जवळनं बघितलं साहेब.
शिवाजीराव खोत म्हणजे झाकलेला माणिक आहे असं तुमचं भाषणातलं वाक्य आहे साहेब. तुमच्या गाडीत सतीश पाटील खरं बोलत असला तर त्याला साक्ष देऊन विचारा, शिवाजीराव खोत हे मा झाकलेलं माणिक आहे. कुठं गड्याचं नशीब थांबले काय की असं म्हणणारे मुश्रीफ साहेब, या कानाला लागून साहेब तुमच्या तिने माझ्यात अंतर पडलंय. माझ्यासाठी काही आज अपेक्षा नाही साहेब, फक्त माझ्या निवृत्त कामगार आणि आता हजर असणारे कामगार यांना सोडवा, त्यांच्या गळ्याचा फास काढा. आम्ही विधानसभेला तुमच्या बरोबर. धन्यवाद.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या निवृत्त कर्मचारी संघटनेने साखर आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, विशेष सभेची मागणी केलेली आहे. चोपन्न हजारचा जो काही हिसाब असेल, इतर जे काही कारभार असेल हा पंचवीस हजार सभासदांसमोर यावा हा एकच उद्देश ठेवून ही विशेष सभेची मागणी केलेली आहे. तसेच कारखान्यावर जे असणारे संचालक मंडळ हे बरखास्त करावं, त्यानंतर प्रशासक नेमावा आणि यंदाचा गळीत हंगाम चालू करावा असं देखील त्यांचं म्हणणं आहे. आणि मुश्रीफ साहेबांना त्यांनी सांगितलेलं आहे की कामगारांचा जो प्रश्न आहे तो मार्गी लावा. होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण रात्रीचा दिवस करून आपला प्रचार करू, आपल्याला निवडून आणण्यात आमचा मोलाचा सहभाग करू, पण यंदाचा गळीत हंगाम हा चालू करा, कामगारांचा प्रश्न मार्गी लावा असे आव्हान आज या पत्रकार परिषदेनंतर निवेदन दिल्यानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून कर्मचारी संघटनेचे नेते शिवाजीराव खोत यांनी केलेलं आहे. गडहिंग्लजहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.